Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी येथील ग्रामीण रुग्णालय आहे त्याच ठिकाणी व्हावं यासाठी मी मनापासून प्रयत्न केले. रुग्णालय आहे त्याच ठिकाणी होईल असा शब्द पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी अधिवेशनामध्ये दिला होता. मात्र 2 दिवसांपूर्वी रुग्णालय इमारतीचं भूमिपूजन शहरापासून दूर झालंय. याबाबत शहरामधील नागरिक आणि व्यापाऱ्यांशी चर्चा करून पुढील दिशा ठरवणार आहोत, असं प्रतिपादन आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलंय. राहुरी येथे 6 मार्च रोजी संध्याकाळी शहरामधील नवी पेठ इथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या पक्षाच्या तुतारी या चिन्हाचा अनावरण सोहळा प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झालाय. याप्रसंगी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले की मी नगराध्यक्ष असताना राहुरी शहरामधील ग्रामीण रुग्णालय आहे त्या ठिकाणी व्हावं यासाठी आमरण उपोषण केलं होतं. त्यानंतर आमदार आणि राज्यमंत्री झाल्यानंतर देखील रुग्णालय आहे त्याच ठिकाणी व्हावं यासाठी मनापासून प्रयत्न केले. रुग्णालयाचा प्रश्न मी अधिवेशनामध्ये मांडला. ग्रामीण रुग्णालय शहरापासून दूर गेल्यास शहरवासियांना त्याचा लाभ घेता येणार नाहीये. तसेच रुग्णांची हेळसांड होऊन त्यांचं आर्थिक नुकसान देखील होईल अशी भूमिका मी मांडली होती. त्यावेळी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलं होतं की ग्रामीण रुग्णालयाचा लाभ सर्वसामान्य आणि गोरगरीब जनतेला झाला पाहिजे, त्यासाठी रुग्णालय इमारत आहे त्याच ठिकाणी होईल असा शब्द त्यांनी दिला होता. मात्र रुग्णालय इमारत कामाचे कोणतेही टेंडर आणि वर्क ऑर्डर झालेली नाहीये. असे असताना शहरापासून 4 ते 5 किलोमीटर दूर असणाऱ्या स्टेशन रोड येथील गावठाण परिसरामध्ये रुग्णालय इमारतीचं भूमिपूजन करण्यात आलंय. टेंडर आणि वर्क ऑर्डर नसताना भूमिपूजनाची इतकी घाई कशासाठी असा प्रश्न आमदार प्राजक्त तनपुरे यांनी उपस्थित केलाय आणि याबाबत शहरामधील नागरिक आणि व्यापाऱ्यांशी चर्चा करून पुढील दिशा ठरवणार असल्याचे आमदार तनपुरे यांनी म्हटलंय.
मीच इथं उपोषण केलं होतं की हे आमदार व्हायच्या आधी हे झालं पाहिजे आणि इथंच झालं पाहिजे. हे राहुरी शहर 50,000 लोकवस्तीचं गाव आहे, तालुक्याचं ठिकाण आहे, नगर मनमाड हायवेच्या लगतचं गाव आहे. आणि म्हणून हा पूर्वी हा नगरपालिकेचा दवाखाना होता पूर्वी 2003-4 साली, नंतर राज्य सरकारने घेतला. जमिनीच्या हस्तांतरणामध्ये काही त्रुटी राहून गेल्या, पण हा इथंच दवाखाना व्हावा अशी राहुरी शहरवासियांची अपेक्षा आहे.
या जमिनीच्या संदर्भामध्ये काही थोडेसे वाद न्यायालयामध्ये चालू होते. मी सातत्यानं बैठका, ज्यांचे वाद आहेत, ज्यांचा याच्याबद्दल काही शंका आहे, सातत्यानं बैठका घेतल्या आणि जवळपास इथला वाद त्या ठिकाणी सोडवला. आणि ही जागा थोडी कमी आहे, माहिती मला कमी आहे, पण पूर्वी देखील शासनानं इथं प्लॅन केला होता. या राहुरी शहरात राहणाऱ्या गोरगरिबांना हित रुग्णालय व्हावं अशी त्यांची अपेक्षा आहे. आणि जागेचा वाद मी स्वतः सातत्यानं, ज्यांनी कोणी खाजगी ज्यांची जागा पूर्वी होती त्यांच्याबरोबर सातत्यानं बैठका घेतल्या आणि त्यांचा विषय जवळपास त्या ठिकाणी मिटवला. आम्ही तांत्रिक बऱ्याचशा गोष्टी किचकट किचकट होत्या त्या बऱ्यापैकी पूर्ण लावल्या, कारण की या राहुरी शहरातल्या गोरगरीब लोकांना इथल्या इथंच त्या ठिकाणी चालत जाऊन त्या ठिकाणी ग्रामीण रुग्णालय आपलं त्या ठिकाणी उपलब्ध व्हावं याकरता प्रयत्न मी त्या ठिकाणी मनापासून त्या ठिकाणी केले. परंतु काल परवा, अरे मी या मतदारसंघाचा आमदार आहे, त्यातल्या त्यात मी राहिला या राहुरी शहराचा मी नागरिक आहे, इथला मी नगराध्यक्षही होतो. पण मात्र या सरकारनं, मी अधिवेशनामध्ये देखील हा मुद्दा मांडला की मी म्हटलं अधिवेशनामध्ये मी सांगितलं की बाबा राहुरी शहरामध्ये नगरपालिका हद्दीमध्ये ते रुग्णालय बंद पडलेलं आहे. आम्हीच नगराध्यक्ष असताना दुसरी जागा भाड्याने दिली होती तात्पुरती, आणि ते शासनाचा असा विचार दिसतोय की राहुरी शहराबाहेर 4-5 किलोमीटर लांब त्या ठिकाणी कुठेतरी रुग्णालयाचं उभा करायचं अशी शासनाची काहीतरी हालचाल दिसते. म्हटलं मला काय आमदार म्हणून मला तर कमीत कमी सांगायला तर पाहिजे, पण मात्र मला काही माहीत नाही म्हटलं. तर महसूल मंत्र्यांनीच उत्तर दिलं. महसूल मंत्र्यांनी विधानसभेमध्ये उत्तरात सांगितलं की बरोबर आहे, नगरपालिकेच्या गावामध्येच होणं हे संयुक्तिक वाटतं, बाहेर होणं काय योग्य नाही, जागा असेल तर इथंच होणं योग्य आहे. हे महसूल मंत्री महोदयांनी विधानसभेतल्या त्यांच्या भाषणामध्ये उत्तर दिलेलं आहे. आणि काल अचानक शहरापासून लांब 3-4 किलोमीटरवरती रुग्णालयाचं भूमिपूजन होतं, त्याचा अजून वर्क ऑर्डर देखील झालेली नाही. एवढी का घाई? एखादं टेंडर होऊ द्या, वर्क ऑर्डर होऊ द्या, ठेकेदार नेमू द्या, मग करा भूमिपूजन. आणि अरे कमीत कमी इथल्या आमदाराला विश्वासात घ्या, आमदार आहे, इथल्या लोकांचा लोकप्रतिनिधी आहे, त्याचं काय मत आहे? आणि मला अजून पुढची माहिती तर अशी मिळते की इथंच बाजूला पोलीस स्टेशन आहे, तहसील कार्यालय आहे, ते देखील सगळे कार्यालय शहराबाहेर तिकडे घेऊन जायचा घाट घातला जातोय, अशी मला मिळालेली माहिती. अजूनही आमदार म्हणून मला काही सांगितलेलं नाही. मी या राहुरी शहरातल्या व्यापाऱ्यांचा सर्वांचा विचार घेणार आहे.
की कदाचित तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन जर शहरामध्ये असल्यामुळे ग्रामीण भागातला माणूस इथं येतो, व्यापार पेठेमध्ये देखील गजबजलाट त्यामुळे होते. आणि विशेषतः आमचा वावरत जांभळीवरनं एखादा माणूस आला, म्हैसगाव चिखलठाणवरनं लांबून एखादा एसटीने माणूस आला, तहसील कार्यालयामध्ये काही काम असेल, पोलीस स्टेशनमध्ये काही काम असेल, इथं एसटीतनं उतरला की इथं चालत तहसीलकडे येऊ शकतो. त्याला पुन्हा रिक्षा करून तिथं लांब 4-5 किलोमीटरवर पैसे खर्च करून जावं लागणार आहे. हा सर्व विचार आपण केलाय का? कमीत कमी इथल्या आमदाराला जरी विरोधी पक्षातला असला तरी त्याला विश्वासात घेतलंय का? आपल्याला पाहिजे तसं जर आपण त्या ठिकाणी काही करू, म्हणजे कधी कधी मला शंका नाही तिथलं काय प्लॉट बीटचे काय व्यवहार आहेत का काय तेही मला काय कळत नाही का नेमकं. माझी एवढीच माफक अपेक्षा आहे की आमदार म्हणून विश्वासात तरी घेतलं पाहिजे. मी इथल्या राहुरी शहरातल्या व्यापाऱ्यांची बैठक बोलून त्यांचं काय म्हणणं आहे, हे सगळे ऑफिसर जर शहराबाहेर गेले तर आधीच उदास असलेली आमची व्यापारपेठ आणखीन त्या ठिकाणी काही त्याच्यावर परिणाम होऊ शकतो का, हा विषय व्यापारी वर्गाशी चर्चा करून आपण पुढची आपली दिशा त्या ठिकाणी ठरवणार आहोत. आणि ग्रामीण भागातला आमचा लांबचा माणूस जेव्हा राहुरी शहरामध्ये एसटीने इथं येईल त्याचाही विचार घेतला पाहिजे की एक तर खूप चकरा माराव्या लागतात तहसीलच्या कामाला वगैरे, तर यायचं इथे परत आणखीन पैसे खर्च करून लांब जायचं. बरं इथं असल्यावर कसं आमच्या नजरेत असतं ना, इथं तहसीलदार पोलीस सगळे जरा कमीत कमी इथं जवळपास असले की थोडंसं जरा ह्याच्यात पण असतात. आधीच एवढं असून पण त्या ठिकाणी लोकांना चकरा मारावं लागतात, एकदा लांब गेलं तर मग आणखीन. आणि म्हणून हे विषय हे गंभीर आहेत, लोकांच्या दैनंदिन गरजेपुरते आहेत, जे निगडीत आहेत, याचा विचार एकदा शहरातल्या सर्व लोकांची एखादी मीटिंग घेऊन त्यांच्याशी चर्चा करून लोकांचा काय विषय आहे, मत आहे, हे घेऊन पुढची भूमिका आपण त्या ठिकाणी ठरवणार आहोत.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क doctor Deepali Praveenkumar Pansare, mobile number 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.